राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उभं राहून बारीक करणारे व्यायाम घेऊन आलेली आहे. उभं राहून तुम्ही आरामशीर तुमच्या घरातली घरात हे व्यायाम करून वजन कमी करू शकता मित्रांनो. त्याच्यामध्ये तुमचं पोट असो, बेंबीच्या पसली चरबी असो, पूर्ण शरीराचं वजन कमी करायला हे व्यायाम तुम्हाला खूप मदत करणार आहे मित्रांनो. हे व्यायाम तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या करायचे. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दोन्ही हातांना बस तुमच्या पायाला खाली येऊन हात लावायचा आहे. खाली तळपायाला लावू शकता किंवा जमिनीला लावू शकता. हे व्यायाम दोन्ही बाजूनं तुम्हाला 30-30 वेळा करायचे, डाव्या बाजूनी पण आणि उजव्या बाजूनी पण. 30-30 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. हे बघा, या पद्धतीनं फक्त सरळ खाली जायचं आहे आणि टॅप करायचं आहे पायाला आणि परत वापस वरती यायचं आहे. ताण पोटावरती येतोय, ताण बेंबी बसल्या चरबीवरती येतोय. 1 2 3 4 5 6 7 8. मित्रांनो, जितके वेळा तुम्हाला करता येईल तितक्या वेळा हा व्यायाम करायचा आहे. दोन्ही बाजूनं करायचा आहे. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. तुमच्या पूर्ण ताण पोटावरती येतोय, बेंबी बसल्या चरबीवरती येतोय. लगेच याचा दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, दोन्ही हातांना फक्त खाली जाऊन क्रॉसमध्ये तुम्हाला ज्यावेळेस जमिनीला हात लावाल त्यावेळेस तुमचा पाय फक्त पाठीमागे जाणार आहे. परत पुढं आल्यानंतर पाय सरळ येणार आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला दोन्ही बाजूंना 30-30 वेळा करायचा आहे. 15-15चा सेट करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. व्यायाम सोपा आहे, अवघड अजिबात नाही. फक्त पायाला मागे घेऊन जायचं आहे, जमिनीला हात लावायचा आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं कमरावरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10, 9, 8, 7. परत सेम दुसऱ्या बाजून आपण 1, फक्त मागे घेऊन जायचं आहे पाय, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5. 15-15चे सेट करायचे, 30चा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे मित्रांनो. व्यायाम सोपे जे तुम्हाला पूर्णपणे वजन कमी करायला मदत करणारे, ते पण आपल्या घरातली घरात वाढलेलं वजन कमी व्हायला मदत होणार आहे. यातच तिसरा व्यायाम देते. हातांना तुम्हाला लॉक करायचं आहे, अदरवाईज समोरून तुमच्या फक्त हातांना लॉक करा, नाही तर समोरून घडी घालून लॉक करा. कोणत्याही पद्धतीनं जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल त्या पद्धतीनं. फक्त काय करायचं आहे, कमरेला ट्विस्ट घ्यायचा आहे, पाय गुडघा पुढे येईल आणि कंबर मागे जाईल. या पद्धतीनं ट्विस्ट केल्यानंतर ताण कमरेवरती येतोय, पोटावरती येतोय. कमरेची चरबी, पोटाची चरबी कमी व्हायला मदत होते मित्रांनो. 1, 2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम परत दुसऱ्या बाजूनं त्याच पद्धतीनं परत तसाच व्यायाम करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नक्की करून बघा, सोपे व्यायाम आहेत, वजन कमी करणारे आहेत. लगेच चौथ्या व्यायामाकडे जाऊया. फक्त पायाला ट्विस्ट करायचं. हे बघा, हात तसे समोर राहतील आणि फक्त दोन्ही बाजूने तुम्हाला क्रॉसमध्ये करायचं आहे. एकदम सोपे सोपे व्यायाम. या व्यायाम अजिबात अवघड नाही आहे, जे तुम्ही कोणीही आरामशीर घरात कराल ना या पद्धतीचे व्यायाम आहे मित्रांनो. नक्की करून बघा, नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की रिझल्ट देणारे व्यायाम आहेत. व्यायाम सोपे पण तितकेच आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स मित्रांनो. व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला घरातले घरात रिझल्ट देणार आहे मित्रांनो. नक्की करून बघा, पण तुमच्या कमेंटमध्ये नक्की तुमची राय सांगा की व्यायाम तुम्हाला कसे वाटले. एकदम सोपे सोपे जे घरात कोणी देईल या पद्धतीचे, ज्यानं वजन कमी होणार आहे, ज्यानं चरबी कमी होणार आहे आणि कोणीही करू शकेल असे मित्रांनो. नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.